नरभक्षक बिबट्याला ठार मारा तरच आम्ही शाळेत जाऊ असा आग्रह धरत विद्यार्थ्यांनी निफाड तालुक्यात रास्ता रोको आंदोलन करत ठिय्या मांडलाय. निफाड तालुक्यातील देवगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून भीतीचं वातावरण निर्माण करणारा नरभक्षक बिबट्या अखेर वन विभागाच्या पिंजऱ्यात जेरबंद झालाय. मात्र हा बिबट्या पकडल्या गेल्यानंतरही ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन करत या बिबट्याला ठार करण्याचा निर्धार केलाय. बिबट्याने काही दिवसांपासून जनावरांवरच नाही तर माणसांवरही हल्ला केलाय. यामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हा बिबट्या पिंजऱ्यात कैद झाल्यानंतर संतप्त ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी या बिबट्याला ठार मारल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असा निर्धार करत हा रास्ता रोको केलाय. आंदोलनादरम्यान विद्यार्थ्यांनी वनविभागाच्या पथकाला तसेच पोलिसांनाही घेराव घातला. पिंजऱ्यातील बिबट्याला वन विभागाने रेस्क्यू व्हॅनद्वारे अन्यत्र हलवण्याचा प्रयत्न केला असता नागरिक आणि विद्यार्थ्यांनी याला ठाम विरोध दर्शवलाय. जोपर्यंत बिबट्याला ठार मारत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही असा इशाराही यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. घटनास्थळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, विद्यार्थी तसेच पोलीस, वनविभागाचे अधिकारी उपस्थित होते. परिस्थिती तणावपूर्ण असून आंदोलकांच्या मागणीचा तोडगा काढण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं प्रयत्न सुरू करण्यात आले.
आज देवगावमध्ये बिबट्या पकडला गेला आणि इथे जवळच आमची शाळा देखील आहेत आणि आज मुलांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सकाळी जेव्हा शाळेत जाताना भरपूर मुलांनाही तो बिबट्या दिसला. तर प्रशासनाकडे हीच मागणी आहे की या बिबट्याचा जो बंदोबस्त आहे तर तो लवकरात लवकर केला पाहिजे, कारण नाहीतर मग जे आम्ही मुलं आहोत तर आम्ही शाळा बंद करू.
शांत बसा रे.
देवगावमध्ये आज बिबट्या पकडला गेलेला आहे. असे आठ नऊ बिबटे इथे आहेत. आमची मागणी अशी आहे की ह्या सर्वे करून हे बिबटे सगळे पकडले जावेत आणि यांना ठार मारण्यात यावं, कारण आता मनुष्यबळाला याची हानी व्हायला लागली आहे. कुठेतरी आम्हाला लहान मुलांना कोणीतरी पकडलेलं इथं आढळतंय, कुत्र्यांना तर जनावरांना तर पकडतातच आहे. त्यामुळे ही जी मॅन इटर जो होत चाललेला आहे बिबट्या, ह्या भागातले बिबटे, तर यांना तातडीने आपण पकडावं अशी मागणी आम्ही केली आणि जागेवर शूटआउटच्या ऑर्डरही देण्यात याव्या अशा आम्ही ऑर्डर्स त्यांना मागणी केलेली आहे. तर आमची आशा आहे की प्रशासन यामध्ये आम्हाला सहकार्य करेल.
बिबट्या जो पकडलाय आता सर्व पार्श्वभूमी तर सगळ्यांनी सांगितली आहे, परंतु बिबट्या पकडून प्रश्न सुटत नाही. तर बिबट्या इथून पकडले जातात आणि वीस पंचवीस किलोमीटर सोडले जातात आणि ते परत मानवी वास्तव्याकडे जातात, तिथं पण माणसंच राहतात. तर हा प्रश्न बिबट्या त्यांना ट्रॅप करून सुटणार नाहीये. यांचे कुठंतरी यांना मारलं पाहिजे. आणि जे प्राणी मित्र यांना खूप कळवळा येतो दिल्ली मुंबईत बसून की प्राणी मारू नका, तर लक्षात तुम्ही इथे एकदा आमच्या वावरात या, आमच्या शेतात या, मग तुम्हाला कळेल आम्ही काय दहशतीखाली जगतोय. आणि जर या याला जर ठार मारलं नाही आणि हे ही संख्या वाढत जाणार आहे. आणि यानंतर एक स्पष्ट इशारा या सरकारला आम्ही देतो की जे नेपाळमध्ये घडलं त्याची पुनरावृत्ती या बिबट्याच्या निमित्ताने या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, सरकार उठल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, आसमानी संकटाने तो पिसलेला आहे आणि वरतून बिबट्याचा एक नवीन संघर्ष, हा कॉन्फ्लिक्ट बिबट्या मानव जो तयार झालाय, याचा जर संपायचा असेल तर बिबट्यानं जागी ठार मारा, अशी आमची या ठिकाणी पोटतिडकीनं मागणी आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, राजेंद्र राठोड सह पुष्कर भन्साळी, निफाड.